आणि तू पोलिसांना मला गोळ्या घालायला लागला, तुला माझा बळी पाहिजे ना? चल मी सागर बंगल्यावर येतो तुला थोड्या वेळानं.
तू तिथं बाहेर आता.
मी काय विकायची? मी 10% कशामुळे घ्यायचं? माझ्या मराठ्याच्या मान्य आहे. तू काय ओढून घ्यायला लागला त्याच्या तोंडावर? याला जबाबदार फक्त देवेंद्र फडणवीस आहे. माझे दुसरे गुन्हे काढणार, 420 गुन्हा काढणार आणि मला मध्ये टाकणार, आणि तू पोलिसांना मला गोळ्या घालायला लागला, तुला माझा बळी पाहिजे ना? चल मी सागर बंगल्यावर येतो तुला थोड्या वेळानं. तू खा गोळ्या मला, मला बळी द्यायचा मायबाप मराठ्यानं सांगतो, एका नमस्कार घ्यायचं नाही. मी त्याच्या सागर बंगल्यावर चाललो, त्याला माझा बळी पाहिजे ना? तू घे, फक्त माझं कुटुंब उघड्यावर पडून देऊ नका. एकदा सगळ्या सोयऱ्यांचा गोळा घेऊन येतो, नाही तर त्याला माझा बळी पाहिजे तर देवेंद्र फडणवीसला बळी देतो. तू दुसरं काय काढलं?
सगळा धनगर वंजारी बांधव आमच्या बाजूला उभा राहणार, मराठी सुद्धा. तुझा कावळा मी वडणार, निघालो मुंबईला तुझ्या सागर बंगल्यावर. तू ये, तू तिथं बाहेर आता.
विनंती आहे, आजूबाजूला जे आपले.
ते उतरण बाबा, पुन्हा मग उतरून द्यायचं का? काय नाही, तुम्ही फक्त त्यांच्या मागे चला.